Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण शिरूर तालुक्यातील गुनाट या गावात आलेलो आहेत. गुनाट गावामध्ये येण्याचं कारण असं होतं की आज आपल्यासोबत कंपनीचे एसव्हि अॅग्रो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर आज आपल्यासोबत आहेत. डॉक्टर शांतिकुमार पटेल साहेब आज आपल्या सोबत आहेत. त्याचसोबत सोबत शेतकरी दादाही आपल्यासोबत आहेत, नाळे साहेबही आपल्यासोबत आहेत. तर बागेत येण्यापाठीमागे कारण थोडंसं वेगळं होतं. सेटिंग फार अफलातून झालेलं आहे पहा. आता सेटिंग जर चांगलं ह्या दिवसात ते अतिशय सुंदर झालेलं आहे, मग कशामुळे झालेलं आहे, काय कारण आहे, थोडंसं आपण शेतकरी दादांकडनं आपण जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव आणि कोणत्या गावात उभे आहेत एवढं सांगता येईल?
मी हे गाव आमचं गुनाटमध्ये येतं, म्हणजे वाडी म्हणून कोळपेवाडी.
अच्छा,
आणि माझं नाव कोळपे बिभीषण बापूराव.
हां, अच्छा. तर दादा मला एक सांगता येईल का, हे सेटिंग जे आपण असं पाहतोय, असं सेटिंग आपल्या इथून पाठीमागे झालेलं होतं का?
नाही, गेल्या वर्षी माझं पूर्णपणे फेलच गेलं होतं, फेलच गेलं होतं मला.
म्हणजे पूर्णपणे फेल गेलं होतं. मग हे असं सेटिंग झालंय ते कशामुळे झालं, का झालंय सांगता येईल?
ह्याचं मेन कारण म्हणजे जाधव साहेबांचं मार्गदर्शन आणि त्यांनी ज्याप्रमाणे शेड्यूल दिलं होतं त्याप्रमाणे त्याला खतं, औषधं, बेसल डोस असेल किंवा फवारणी असतील, ड्रिपमधून द्यायचे काही खतं आणि औषधं असतील ती वेळोवेळी त्यांच्या शेड्यूलप्रमाणे दिली आणि त्यामुळे हे.
दिले गेलेले आहेत. तर मी नाळे साहेब मला विचारू शकेल की जे शेड्यूल वापरले गेले याला ते कोणतं वापरले गेले?
या शेड्यूलमध्ये बेसळमध्ये आपण SV Fruiter, sv_canter, Micro G green असं आपण त्याला शेड्यूलमध्ये वापरलेलं आहे.
अच्छा,
त्यानंतर सेटिंगसाठी किटोन आणि फुलोरा, मिस्टर मायक्रो हे आपण स्प्रे दिलेले आहेत आणि ड्रीपमधून 59K drip आणि शुगर बन ह्याचं सुद्धा आपण ड्रिंचिंग केलेलं आहे,
म्हणजे सगळ्यांचा वापर या ठिकाणी तुमचं 59 असेल, एसव्हि 59 असेल, एसव्ही के ड्रिप असेल, एसव्हि फ्रुटर असेल, sv_canter असेल आणि मिस्टर ग्रीन हे सुद्धा यासाठी वापरले गेलेले आहे. तर मिस्टर ग्रीन संदर्भामध्ये जर आपल्याला सांगायचं झालं, म्हणजे सगळ्याच खतांसोबत बाबतीत जर सांगायचं झालं, सेंद्रिय कर्ब वाढवण्यावरती जास्त बरी खतं देतात, बरोबर आहे.
दिलेलं
आणि जसं की दादांनी सांगितलंच की इथून पाठीमागच्या वर्षी माझा बाग फेल गेलेला होता आणि इथून पाठीमागे अशी सेटिंग झालेली नाही. तर सेटिंग होण्यापाठीमागे कारण तसंच आपले कन्सल्टंट आहेत राजकुमार जाधव साहेबांचं मोलाचं मार्गदर्शन ह्या बागेसाठी झालेलं आहे आणि किटोन फ्लोराचे स्प्रे, मिस्टर मायक्रोचे स्प्रे याच्यासाठी झालेले आहेत. जर जवळून जर दाखवायचं झालं तर आज ह्या बागेवरती जवळजवळ नाही म्हणलं तरी आज 100, 150, 200च्या आसपास आपल्याला सेटिंग दिसतंय पहा. सेटिंगचा जर विचार केला आपण तर 150, 200, 250च्या घरातही सेटिंग. हे पहा, आता सेटिंग कसं असावं एका झाडाला जर मोजून झालं तर नाळे साहेब मोजू शकता का फळं किती त्या एका फांदीला?
आहे. एका फांदीला जर बघितलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 फळं आहेत.
एका फांदीलाच जवळजवळ 17 सेटिंग झालेलं आहे.
सेटिंग झालेलं.
आणि जसं की शेतकरी दादा सांगतायच की ही सारी किमिया जाधव साहेबांची आहेच, त्याचसोबत सोबत नाळे साहेबांनी जे सांगितलं आपल्याला फ्रुटर गँडर ग्रीन असेल, 59 केट्रिप असेल, शुगर पण असेल, त्यासोबत सोबत किटोन, मिस्टर मायक्रो आणि फ्लोराचा स्प्रेही याच्यासाठी झालेले आहेत.
झाले.
तर एकंदरीत दादा, ह्या स्प्रेनी किंवा हे शेड्यूलनी समाधानी आहात का तुम्ही?
हो, समाधानी आहे ना. बस लगेच फरक जाणवतो लगेच,
काय सांगताल इतर शेतकऱ्यांना?
कारण एसव्हीचं जे प्रॉडक्ट आहे नक्कीच गेल्या वर्षी पण मी दुसऱ्या कंपनीचं वापरलं होतं, एसव्हीचं नव्हतं वापरलं, त्यामुळे मला म्हणजे रिझल्ट मिळाला नाही. पण ह्या एसव्हीचं प्रॉडक्टची वापरायला सुरुवात केल्यापासून मला निश्चितच फरक जाणवलेला आहे. हे
म्हणजे गेल्या 3 वर्षातला बदल आणि यंदाचा बदल आपल्याला डोळ्यांनी चांगला दिसतोय.
हो, यावर्षी खूपच चांगला आहे.
चालेल, पाटील साहेबांना मी विचारू इच्छित होतो, सर काय वाटतंय?
आपण एक टॅगलाईन घेऊन फिरतो मार्केटमध्ये की समाधानी शेतकरी हीच ओळख, आणि त्याचा प्रत्यय डायरेक्ट आपण शेतकऱ्याच्या बांधावर बघितला आहे. कसं असतं, आज शेतकरी अडचणीत आहे आणि त्याला योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन आणि योग्य वेळी करावयाची कामं हे जे एसव्हीचं तंत्र आहे त्याचा आपण त्यांना कायमस्वरूपी सांगत असतो आणि त्या पद्धतीने जर फॉलो केलं तर नक्कीच त्याच्या खिशात, बळीराजाच्या खिशात चार पैसे टाकायला आम्ही यशस्वी होतो आणि हा आनंद आम्हाला कधीच पैशात मोजता येत नाही. त्यामुळं या निमित्तानं आज या कोळपेवाडीमध्ये उपस्थित सर्व आमचे मित्र आणि जे जे लोक या महाराष्ट्रातून हा व्हिडिओ बघतायत, डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी नक्कीच ज्या भागात तुम्ही आहात त्या भागातून आम्हाला नक्की संपर्क करा. तिथले स्थानिक प्रतिनिधी आमचे तुमच्यापर्यंत पोहोचतील, योग्य पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि हा डाळिंब जगाच्या मार्केटमध्ये भविष्यात पोहोचवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्नशील राहू एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.